प्रश्न क्रमांक एक. भारतातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? Option A Yamuna, option B Ganga, option C Brahmaputra, option D Godavari. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गंगा. प्रश्न क्रमांक दोन. हिमालय पर्वतरांगेचे सर्वोच्च शिखर कोणते आहे? Option A Kanchenjunga, option B Mount Everest, option C Nanga Parbat, option D Dhaulagiri. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी माउंट एव्हरेस्ट. प्रश्न क्रमांक तीन. भारताचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? ऑप्शन अ दोन पूर्णांक चार दशांश दशलक्ष, ऑप्शन बी तीन पूर्णांक अठ्ठावीस शतांश दशलक्ष, ऑप्शन सी चार पूर्णांक पाच दशांश दशलक्ष, ऑप्शन डी एक पूर्णांक आठ दशांश दशलक्ष. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी तीन पूर्णांक अठ्ठावीस शतांश दशलक्ष. प्रश्न क्रमांक चार. पृथ्वीवरील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? Option A Atlantic, option B Hindi, option C Pacific, option D Arctic. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पॅसिफिक. प्रश्न क्रमांक पाच. भारतातील कोणत्या राज्याला सर्वात लांब सागरी किनारा आहे? Option A Tamil Nadu, option B Gujarat, option C Andhra Pradesh, option D Maharashtra. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात. प्रश्न क्रमांक सहा. मान्सून हवामानाचा मुख्य वैशिष्ट्यपूर्ण घटक कोणता आहे? ऑप्शन अ कमी पाऊस, ऑप्शन बी हंगामी वारे, ऑप्शन सी थंड हवामान, ऑप्शन डी बर्फवृष्टी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी हंगामी वारे. प्रश्न क्रमांक सात. भारतातील कोणत्या राज्यात थार वाळवंट आहे? Option A Madhya Pradesh, option B Rajasthan, option C Gujarat, option D Haryana. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी राजस्थान. प्रश्न आठ. गंगा नदीचे उगमस्थान कोठे आहे? Option A Gangotri, option B Yamunotri, option C Badrinath, option D Kedarnath. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ गंगोत्री. प्रश्न क्रमांक नऊ. भारतातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? Option A Jim Corbett, option B Hemis, option C Kaziranga, option D Sundarban.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी हेमिस. प्रश्न क्रमांक दहा. पृथ्वीवरील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? Option A Mount Kilimanjaro, option B Mount McKinley, option C Mount Everest, option D Mount Elbrus. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी माउंट एव्हरेस्ट. प्रश्न क्रमांक अकरा. भारताची अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची आहे? ऑप्शन अ भांडवलशाही, ऑप्शन बी समाजवादी, ऑप्शन सी मिश्र, ऑप्शन डी साम्यवादी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मिश्र. प्रश्न क्रमांक बारा. G D P, gross domestic product म्हणजे काय? ऑप्शन अ देशातील एकूण कर, ऑप्शन बी देशातील एकूण उत्पादन, ऑप्शन सी देशातील एकूण निर्यात, ऑप्शन डी देशातील एकूण आयात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी देशातील एकूण उत्पादन. प्रश्न क्रमांक तेरा. भारतात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन अ एकोणीसशे पस्तीस, ऑप्शन बी एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन सी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन डी एकोणीसशे एकवीस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ एकोणीसशे पस्तीस. प्रश्न क्रमांक चौदा. मागणी आणि पुरवठा यांचा कायदा कोणत्या आर्थिक सिद्धांताशी संबंधित आहे? ऑप्शन अ कर प्रणाली, ऑप्शन बी बाजार समतोल, ऑप्शन सी चलन नीती, ऑप्शन डी आर्थिक नियोजन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी बाजार समतोल. प्रश्न क्रमांक पंधरा. भारतातील चलन कोणते आहे आणि ते कोण जारी करते? ऑप्शन अ रुपया, Reserve Bank of India, option B रुपये, वित्त मंत्रालय, ऑप्शन सी रुपया, State Bank of India, option D रुपये, नीती आयोग. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ रुपया, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. प्रश्न क्रमांक सोळा. मुद्रास्फीती म्हणजे काय? ऑप्शन अ वस्तूंच्या किंमतीत घट, ऑप्शन बी वस्तूंच्या किंमतीत वाढ, ऑप्शन सी बेरोजगारीत वाढ, ऑप्शन डी निर्यातीत घट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वस्तूंच्या किंमतीत वाढ. प्रश्न क्रमांक सतरा. भारतात पंचवार्षिक योजना कोणत्या संस्थेद्वारे तयार केल्या जातात? Option A Reserve Bank, option B NITI Aayog, option C वित्त मंत्रालय, ऑप्शन डी संसद.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी नीती आयोग. प्रश्न क्रमांक अठरा. वस्तू आणि सेवा कर जी एस टी भारतात कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन अ दोन हजार पंधरा, ऑप्शन बी दोन हजार सोळा, ऑप्शन सी दोन हजार सतरा, ऑप्शन डी दोन हजार अठरा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी दोन हजार सतरा. प्रश्न क्रमांक एकोणीस. प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर यातील मुख्य फरक काय आहे? ऑप्शन अ प्रत्यक्ष कर व्यक्ती थेट भरते, अप्रत्यक्ष कर वस्तूंवर लावला जातो. ऑप्शन बी प्रत्यक्ष कर सरकार थेट लावते, अप्रत्यक्ष कर बँक लावते. ऑप्शन सी प्रत्यक्ष कर वार्षिक आहे, अप्रत्यक्ष कर मासिक आहे. ऑप्शन डी प्रत्यक्ष कर कमी आहे, अप्रत्यक्ष कर जास्त आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए प्रत्यक्ष कर व्यक्ती थेट भरते, अप्रत्यक्ष कर वस्तूंवर लावला जातो. प्रश्न क्रमांक वीस. भारतातील सर्वात मोठा व्यापारी भागीदार कोणता देश आहे? ऑप्शन अ चीन, ऑप्शन बी America, option C Japan, option D Russia. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए चीन.